तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. लाडक्या ताईंनो, KYC संदर्भात एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. समोर आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त 1 मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. 17वा हप्ता हा त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिलांची E-kyc complete झालेली असणार आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत ज्या महिलांनी KYC केलेली नसेल अशा महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नसल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, तुमची जर KYC अजूनपर्यंत झाली नसेल तर लवकर करून घ्या. नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. निवडणुकीच्या अगोदर हा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.